नमस्कार, Aparnas Kitchen मध्ये थंडी स्पेशल आपण डिश करतोय मेथिचा थेपला. चार पाच दिवस आरामात टिकणारे हे गुजराती स्पेशल रेसिपी आहे मेथिचा थेपला. शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा. मेथीचे ठेपले करण्यासाठी आपण काय केले, पहिल्यांदा ही ताजी कोवळी मेथी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एक जुडी मेथी आहे ही. माझी एक गुजराती मैत्रीण आहे, तिच्याकडनं मी हे शिकलेली आहे. तर यामध्ये आपण काय काय बाकीचं घालायचं आहे ते बघूया. आपलं सामानाची लिस्ट आपण दिलेलीच असते. इथे हळद घातलेली आहे मी. त्यानंतर ओवा, हे बघा असं चोळून घालायचा किंवा जरासा कुटून घातला ओवा तरी चालेल. त्यानंतर धने जिरे पावडर, हिंग, मीठ चवीपुरतं, साधारण एक दोन अर्धा ते एक चमचा घेतलेला आहे मीठ. आलं लसूण पेस्ट, आता गुजराती लोक आलं वापरत नाहीत पण आपल्याला महाराष्ट्रीयनला जरा लागतं हां, नाहीतर मग तुम्ही नुसतं आलं पेस्ट घालू शकता इथे. त्यानंतर तीळ, एक दोन चमचे तीळ पुन्हा वर पण लावायचे आहेत आपण. त्यानंतर गूळ घालायचा आहे. हा गूळ थोडासा मोडून किंवा पाण्यामध्ये विरघळून घातला तरी चालेल. त्यानंतर तूप आणि हिरवी मिरचीची पेस्ट, पाहिजे तर तुम्ही इथे लाल मिरची पावडरही घालू शकता. तूप घालायचं इथं आपण. हिरवी मिरचीची पेस्ट साधारण एक चार पाच मिरच्यांची मी पेस्ट घातली आहे. तुम्ही हवे तर लाल तिखटही वापरू शकता. आणि आता हे सगळं आपण एकत्र करायचंय. गूळ ही मी मऊ करते, नाहीतर पाण्यात विरघळून घाला. हा सॉफ्ट गूळ आहे त्यामुळे लगेच होतोय. आता यामध्ये आपण दोन चमचे दही घालायचं आहे आणि यामध्ये जास्त करून बाजरीचं पीठ आणि कणिक वापरली जाते. दही दोन चमचे घालायचे, पण दही हे गोड हवं. थंडीच्या दिवसात दही चांगलं असतंच, पण तरीसुद्धा ताजं आणि गोड असं दही हे आपण घेतलेलं आहे. आणि हे बरेच दिवस टिकतात, त्यामुळे आपल्याला प्रवासात सुद्धा उपयोगी पडतात. हे मी इथं ज्वारीचं पीठ घेतलंय, बाजरीचं पीठ ऐवजी मी ज्वारीचं घेतलंय. आणि आता बाकी आपण कणिक घालायची आहे. आपली नॉर्मल कणिक किती लागेल ते बघूया. एक वाटी दीड वाटी, म्हणजे जास्त कणिक वापरायची.
गरज वाटली तरच थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी थोडं पाणी घालते मी. आणि हे असं आता मळून एक दहा मिनिट आपण ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट आपण हे आता झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिट झालेली आहेत आणि आपण आता असे हे ठेपले करणार आहे. बघा, आपली कणिक आपण घेतो जेवढी चपातीला तेवढाच गोळा घेतलाय, कारण हे थोडेसे जाडसर असतात. थोडं पीठ लावून घेतलं आपण आणि यावरती आपण तीळ घालायचे आहेत. हे बघा, लाटताना दोन्ही बाजूला आपल्याला तीळ वापरायचे आहेत. मागच्याही बाजूला तीळ लावायचे आहेत. तिळामुळे खमंगपणा येतो. हे असं कडा याच्या त्यामुळे काय होतं की थोड्याशा तुटल्यासारख्या होतात. आता माझ्या नाही झाल्या तेवढ्या, पण तरीसुद्धा तर तुम्ही असं हे कट करू शकता, म्हणजे एकसारख्या आकाराचे असे व्यवस्थित होतात. ज्यांना बिझनेस म्हणून करायचं आहे ना तर त्यांना ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. थोडं मोठं झाकण घ्या तुम्ही आणि याला तूप लावूनच भाजायचंय. एका वेळेला दोन तीन असं आपण लावू शकतो छोटे केले तर. मुद्दाम तुम्हाला मी ट्रिक दाखवतीये, पाहिजेच असं नाही. कडा छान दिसाव्यात, बिझनेसमॅन ज्यांचा आहे त्यांना हे बरं पडतं. चार दिवस टिकतात हे ठेपले, हेल्दी तर आहेतच आणि चवीलाही मस्त लागतात. તમે मेथी का ठेपला भावे छे के? तुम्हाला मेथीचा ठेपला आवडतो का? मी गुजरातीत प्रयोग करून बघितला. असा खरपूस थोडासा भाजायचा आहे. असे आपण सगळे करूया. वरती तीळ लावते म्हणजे पटकीने लागतील. पीठ घट्ट मळलं तर जास्त पीठ लावायचीही गरज नसते. असा हा मेथीचा ठेपला तुम्ही लोणचं, बटर, टमॅटो सॉस, दही, दह्याबरोबर पण छान, असं कशाबरोबरही सर्व करू शकता किंवा खाऊ शकता.
तमे मेथी का ठेपला की खावे छे? म्हणजे तुम्ही कधी मेथीचा ठेपला खाल्लेला आहे का, असा स्पेशल गुजराती स्टाईल? तर हा ठेपला नक्की करून पहा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Aparnas Kitchen पाहत राहा आणि नक्की लाईकही करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आता आणखीन स्पेशल आपण बरेच व्हिडिओ करणार आहे, तर लाईक मात्र आठवणीने करा आणि कमेंट्स करा आणखीन तुम्हाला यातले काय प्रकार आहे हवेत. हे दोन्ही साईडनी असे आपण भाजलेले आहेत बघा, चार दिवस टिकणारे हे ठेपले आहेत.